नमस्ते मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे लाडका भाज्या चॅनलमध्ये. आज आहे सातवा दिवस नवरात्रीचा आणि आज आहे कुणादाराची ऑर्डर. आगासन गावामध्ये जाऊ आणि दाखवतो तुम्हाला कसं काय सेटअपचं. आता चालू आहे आणि आल्या आल्या सुरुवात डीजे सेटअपची लावायची आहे. आता लवकरच दाखवतो तुम्हाला साऊंडची क्वालिटी. आणि तिकडे देवी देवी पण दाखवतो थोड्या वेळाने. आता सेटअप लावू आणि वायर बिअर लावणारच. तयारी चालू आहे सेटअपची, चालू केले. पॅनल.
चला तर काही रात्रीचे वाजले 9:30 वाजलेत. एक साईडला आपला सेटअप चालू आहे आणि एक साईडला आम्ही नाश्ता करतो. जो जेव्हा जेव्हा आम्ही सेट म्हणजे ऑर्डरला येतो ना, तेव्हा तेव्हा आम्ही नाश्ता करतो. तर मस्त फ्रँकी आणले, एक साईडला फ्रँकी खातो आणि एक साईडला आपला सेटअप पण चालू आहे. या साईडला कुणाल पण आहे ना. आपल्या मंथनच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या मंथनच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. किती मजा करतो, काय करतो आणि आमचं जेव्हा जेव्हा येतो सेटअपवर तेव्हा तेव्हा आमचं ना एवढा बेकार हाल होतो ना भाई. पाऊस बी पडतो, प्लस ते सामान वगैरे ठेवायचे वांदे पण होतात. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पुढे अजून मजा येणार आहे. तर कोणी आपल्या मंथनच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.
नाश्ता झालाय आणि एका साईडला ऑपरेटिंग चालू आहे आणि थोडे माणसं होते ते पण गेले. आता पाऊस खूप पडत होता. आता गरबा चालू आहे, ते गरबा खेळतोय. पाऊस पडतो त्याच्यामुळे जरासे माणसं गेले.
चला तर गाईज, रात्रीच्या वाजले 11:15 वाजलेत. कुणाल सेटअपवर आहे, मी आणि काजू चाललोय, म्हणजे मी आणि मंथन चाललोय जितूला सोडवायला, कारण की जितूची तब्येत बरी नाही. आज रोज आमच्यासोबत असतो 1:30-2 वाजेपर्यंत. आज लवकर चाललोय भाई, बिलकुल बरं करत नाही त्याला म्हणून.
आता
आणि तो आपल्या मंथनच्या चॅनलवर म्हणजे हा आपल्या मंथनचा पहिलाच ब्लॉग असणार आहे आणि त्याला भरपूर सपोर्ट करा गाईज. लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की तो आता डेली ब्लॉग टाकणार आहे. कारण की तुमचा सपोर्ट त्याला, म्हणजे तुम्ही जर सपोर्ट दाखवला ना, त्याच्या मनात अजून उत्सुकता वाढेल ब्लॉग बनवायचं. काय बोलशील?
काय आता टाकायला लागतील दररोजचे ब्लॉग.
डेली ब्लॉगर आहे तो, टेन्शन नका घेऊ. तर चला याला सोडू पहिले. मस्त आपल्या दिव्यामध्ये फिरतोय आम्ही आता.
तो सोडला आहे आणि तो आता इथून जाईल चालत चालत आणि आम्ही चाललो दुर्गा देवीच्या इथे. आज क्राऊड फुल कमी आहे, आज पाऊस पडतोय.
ते तुला दाखव, जितू बघ काय बोलतोय.
जितू काय बोलतोय? चालला जितू चालला, तर आम्ही जातो दोघं. आता भेटू दुर्गा देवीच्या इथे. मंडपात आलेलो आहे देवी आणि इंडिया पण जिंकलेली आहे आणि इथे नाचतात.
रात्रीचे वाजले 12:30 आणि सेटअप वगैरे लॅपटॉप वगैरे टाकले बॅगेत. आता फक्त सेटअपच पॅक करायचा आहे, ते पण दाखवतो. झाला आटपलेला आहे, आता फक्त पॅक करायचा बाकी राहिले, तो करतोय बंटी. रात्रीचे वाजले 12:30 आणि हे इतका टाइम कुठे निघून जातो काय समजत नाही. आणि डीजे बीजे फुल पॅक केलाय, आता जाऊ. तर काय रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आम्ही आहे रुनवल सिटीमध्ये. आता चाललोय घरी, नाही तर जाऊ काय खायला. नाक्यावर काय चालू असं तर. आज इंडिया जिंकली आहे तर कसा काय वाटतं, कसं वाटतं?
काहीच खाऊ. एक नंबर भाई, खतरनाक मॅच डेंजर झाली भाई. काय पण बोला, लय लय म्हणजे लय
लय बरोबर जिंकवली मॅच भाई, चक्का नाही समज.
लय बेकार मॅच झाली. थोडक्यात राहिलेली पण भाई लय बेकार म्हणजे लय बेकार.
थोडक्यात 6 बॉल ठेवून जिंकली.
आणि सगळी लोक बघत होती बाबा तिथं. इथं गरबा कमी खेळत होती पण मॅच जास्त बघत होती भाई.
नाचलं विचलं
किती केलं तरी आपल्या इंडियाचा सवाल होता ना.
ते तर आहे भाई. गायज रात्रीचे वाजले 2 आणि दादाने आताच मला सोडला आणि दादा गेले. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर गायज लाईक करा, सबस्क्राईब करा. आता मला नवीन नवीन आहे तर मला बोलता नाही येत, तर जरा समजून घ्या. आताचा ब्लॉग एंड करतोय.